आज आपण पाहणार आहोत बाहीला जर जॉईंट असेल तर तो जॉईंट कसा द्यायचा. तर आपण आता हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आता ही बाही आहे आणि आपण पाहूया याचं सेंटर वगैरे. तर ही बाही आपली बाही रुंदी आहे, बाही रुंदी आहे नऊ इंच. तर आपल्याला ही बाही नऊ इंच आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर आपण याला देणार आहोत जॉईंट. तर पाहूया जॉईंट कितीचा बसतो आहे. आणि समज तुम्हाला जर समजत नसेल आपल्याला बाही रुंदी कशी टाकायची, तर आपला हा जुना ब्लाऊज आहे, जुना ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि हे टाकून द्यायचं आहे इथं. तर अशी ही आपली बाही रुंदी आपली तयार होणार आहे. आणि आता आपण याला देणार आहोत जॉईंट आणि हा इथं आहे सेंटर. आपण याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. या साईडला पण आपण जॉईंट घेऊन द्यायचा आहे. उलटा सुलटा होऊ नये याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता आपण दिलेला आहे जॉईंट. आता आपण बाही जोडून घेणार आहोत. जे आपली ब्लाऊजची बाही जी आहे ती आपण याच्यावर ठेवून आता ही मध्ये कट केलेला आहे, कारण बाही वेगळी काढलेली आहे आपण, ही पाहू शकता तुम्ही. आणि हा बाहीला सुद्धा आपल्या बाहीला सुद्धा जॉईंट आहे, तर तो जॉईंट पाहूया कसा येतोय ते. उलट सुलट बघायचं आहे, कारण बाहीला सुद्धा जॉईंट आहे आणि अस्तरला सुद्धा जॉईंट आहे. तर आपण कसा जॉईंट द्यायचा आहे तर आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. आणि अस्तर जोडूनच जॉईंट द्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट बसतो, चोळ वगैरे येत नाही, मार्जिन कळते आपल्याला किती ठेवायची आहे ती. तर अगोदर आपण अस्तर लावून घेतलेलं आहे बाहीला.
या प्रकारे आपण ह्याला जॉईंट देऊन घेणार आहोत. तर हा आहे कपडा एक्स्ट्रा आपला उरलेला कपडा. आता आपल्याला पाहायचा आहे आपला जॉईंट किती द्यायचा आहे. आपण हे अर्धा अर्ध करून घेऊया. आणि तुम्हाला जॉईंट देताना मात्र जी मार्जिन आहे ती अर्धा इंच ठेवायची आहे, नाही तर काय होतं, तुम्ही जॉईंट जर दिला आणि मार्जिन जर कमी असेल तर ते नक्की ब्लाऊज उकललं जातं. तर आपण हे एवढं आपण मार्जिन ठेवलेली आहे आणि आपण हे करणार आहोत ते उलटं, आणि हे आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं आहे परफेक्ट. तर या पद्धतीने आपण जॉईंट देऊन घेतलेला आहे व्यवस्थित एकदम परफेक्ट. अर्धा इंच मार्जिन धरून हा जॉईंट दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता ब्लाऊज फाटल पण आपला हा जॉईंट उकलणार नाही याची आपण या बाहीची काळजी घेतलेली आहे. तर आपण तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जर, आणि प्रत्येक ब्लाऊजला मला तरी वाटतं चौथीच्या पुढच्या ब्लाऊजला तर जॉईंट येतोच, कारण अस्तरला अस्तरसुद्धा आजकाल खूप कमी यायले आहेत, त्याच्यासाठी हे जॉईंट द्यावाच लागतात. आता आपली एक बाही तयार झालेली आहे, आता आपण दुसरी बाही तयार करणार आहोत. आणि ज्यावेळेस आपण ही दाब टीप देणार आहोत तर ती जी आपली पुढची अस्तरची मार्जिन आहे ती सुद्धा आपण त्याच्यावर सुद्धा दाब टीप द्यायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण जॉईंट देणार आहे ते परफेक्ट येतो, तेवढ्याच अंतराने येतो. तर अशी ही दाबटीप आपण देऊन घेतलेली आहे. आणि पाहू शकता या पद्धतीने आपण याला जॉईंट देऊया. मार्जिन अर्धा इंच सोडायची, असं नखाने प्रेस करून घ्यायचं आहे. आणि हे जो आपण हे बाहीचा आपण हे सेंटर आहे आपण हे असं प्रेस करून घेऊया नखाने, म्हणजे जी आपली बाही आपल्याला खालची अस्तर आणि वरचं अस्तर असं परफेक्ट येऊन जातं. तर आता आपण एकावर एक ठेवून घ्यायचं आहे. पाहू शकता इथं जॉईंट आहे आणि याला पण जॉईंट आहे. आपण असं उलटं सुलटं करायचं नाही, बरोबर परफेक्ट असं करून घ्यायचं आहे. आता आपण हे याचं बरोबर सेंटर करून घेऊया, कमी जास्त होणार नाही याची काळजी घेऊया. आपण बाही रुंदी ठेवलेली, बा-, बाहीची घडी ठेवलेली आहे नऊ इंच, तर ही अशी नऊ इंच ही घडी ठेवून आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे. म्हणजे आणि हा जो आकार आहे तो आपण व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. जो मच्छी कट आहे तो परफेक्ट असा देऊन घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही जर कमी जर दिलं तर तुमच्या बाहीला चोळ नक्की येऊ शकतो. तर हे आपली बाही आपण या प्रकारे तयार केलेली आहे, परफेक्ट अशी झालेली आहे बाही आपली, अजिबात कमी जास्त होणार नाही. आणि ज्यावेळेस आपण बाही जोडतो त्यावेळेस दोन्हीचंही अंतर आपण तेवढंच, जी माया म्हणतात त्याला तेवढीच सोडायची, म्हणजे तुमची बाही कधीच कमी जास्त होणार नाही. अशी ही परफेक्ट बाही आपण करून घेतलेली आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे. आणि हे एकदम परफेक्ट अशी बाही आपली तयार झालेली आहे.